तर सज्जन्स रेंटल हाऊससाठी काल शूटिंग केलं होतं आणि व्हिडिओ मी ॲक्च्युली लेट पोस्ट केला थोडा, कारण एडिटिंगला वेळ लागला. भरपूर व्हिडिओ होते एडिटिंगसाठी आणि थोडंसं पार्लरमध्ये काम जास्त असल्यामुळे व्हिडिओ पोस्ट करायला लेट झालं. तर आम्ही शूटच्या वेळेस काय करतो, छोटूसा मिनी व्लॉग आहे हा. आणि शूटच्या वेळेस नेमकं काय कशी प्रोसिजर होती आणि आम्ही शूट करताना मॉडेलला कशा रील्स बनवायला लागतो, बिफोर आफ्टर कशा रील्स बनवतो, ते मी एक छोटंसं तुम्हाला रील दाखवलं आहे. आणि सज्जन्स रेंटल हे माझ्या मैत्रिणींनी आत्ता नवीनच स्वतःचा बिझनेस सुरू केला आहे आणि एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये, म्हणजे बाहेर जेवढ्या तुम्हाला आउटफिटच्या किंवा वन पीसच्या रेडी टू वेअर साडीज आहे, वन पीस आहे, परत मॅटर्निटी गाऊन्स आहे, प्री वेडिंगचे गाऊन्स आहे आणि अजून बरंच काही आहे. आणि जर तुम्हाला ते पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या Arvis one seven eight हा माझा इंस्टाग्रामचा I D आहे, त्याच्यावर जाऊन बघा, किंवा सज्जन्स रेंटल हा रचनाचा I D आहे, तर तुम्ही त्याच्यावर जरी जाऊन बघितलं तरी तुम्हाला सगळे ड्रेसेस वगैरे दिसतील. किंवा तुम्हाला जर अजून फोटोज हवे असतील वेगवेगळ्या ड्रेसेसचे तरी ती तुम्हाला मी मेन्शन करेल डिस्क्रिप्शनमध्ये तिचा नंबर, मग तुम्ही तिला कॉल करा आणि एकदा विचारा की रेट कसा आहे, काय आहे. आणि तुम्हाला जर आवडले तिचे कॉस्ट्यूम तर तुम्ही नक्की बाय करा आणि खूप छान आहेत. आणि तिने नव्यानेच सुरुवात केली आहे, तर मी अपेक्षा करते की तुम्ही तितका छान तिला रिस्पॉन्स देताल. त्याच्यामुळे तुम्ही एकदा जाऊन सज्जन्स रेंटल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इन्स्टाच्या आय डीची आणि तिच्या इन्स्टाच्या I डीची लिंक मेन्शन करते, तर इन्स्टावर पण तुम्ही फॉलो करा. आणि माझे मेकअपचे जे सगळे व्हिडिओ असतात, जे माझे ब्राईड्स असतात, त्या मी तिथं पोस्ट करते. तुम्हाला त्या जरी पाहायच्या असतील तरी तुम्ही त्या पाहू शकता. तर ही आहे मी आणि सुरुवात होती आमची साफसफाईपासून. आता शूट खूप दिवसातनं होतं, कधी कधी होतं, महिन्यातनं एकदा किंवा महिन्यातून दोन तीन वेळा होतं, त्यामुळं प्रत्येक वेळेस आम्हाला साफसफाई थोडी करावी लागते. आणि ही आहे आमची मॉडेल, तिचा बिफोरवाला लुक आहे. ही आहे मी जी मॉडेलचं शूटिंग करते, तिला इन्स्ट्रक्शन देते, असं बघ तसं बघ, इकडे बघ तिकडे बघ, आणि रचना जी आहे ती शूट करत होती. आणि त्याच्यानंतर मॉडेलला गाऊन घालून आम्ही असे आफ्टर बिफोर असे पोस्ट करतो. आणि असा प्रकारे आमचा दिवसभराचा प्रवास. आठ वाजले आहेत रात्रीचे आणि आमचं शूट आता झालेलं आहे. तर आमच्या मॅडम त्यांच्या घरी चालल्यात आणि आमच्या मॉडेल पण त्यांच्या घरी चालल्यात. तुम्ही पहा आमच्या मॉडेलचं चाललंय फोटोशूट. आणि रचना ये ना. तर ही आहे माझी मैत्रीण बालपणीची आणि हिने आत्ता जस्ट एक बिझनेस सुरू केलेला आहे रेंटलचा. आणि लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हिच्या इन्स्टाचा जो I D आहे त्याची लिंक तुम्ही इन्स्टाच्या आय डीवर जावा आणि बघा. आणि आत्ता एक सहा महिने सहा महिने झालं ना, हा, सहा महिने झालं तिने तिचा बिझनेस सुरू केला आहे. तुम्हाला जर असे छान छान ड्रेस आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये ती ड्रेस देते. आता सध्या तिची ऑफर चालू आहे buy two get one free. आणि जर तुम्हाला जर असेच मॅटर्निटी गाऊन्स किंवा प्री वेडिंगचे गाऊन्स, लग्नाचे लेहंगे आहेत, रेडी टू वेअर साडीज आहेत, अतिशय रिझनेबल रेटमध्ये ती देते. मी तिचं इन्स्टाचं पेज खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, तुम्ही इन्स्टाच्या पेजला जाऊन व्हिजिट करा किंवा माझ्याही इन्स्टाच्या पेजवर जर तुम्ही बघितले तर तुम्हाला ते ड्रेस सगळे दिसतील. आणि जर घ्यायचे असतील तर मी कॉन्टॅक्ट नंबरही खाली देते, तर तुम्ही नक्की तिला कॉल करा. आणि ऑल ओव्हर पुण्यामध्ये कुठेही तुम्ही तिचे ड्रेसेस मागवू शकता. ती तुम्हाला होम सर्व्हिस पण देतील, पण होम सर्व्हिसचे तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज पे करावे लागतील. असं काही नाहीये की तुम्हाला तिच्या शॉपवरच यावं लागेल. तुम्ही जर ड्रेसेस बघितले तर ती ड्रेसेस तुमच्या घरीही घेऊन येईल. फक्त डिलिव्हरी चार्ज जो आहे, म्हणजे व्हिजिटिंग चार्ज, तिचा घरी येण्याचा चार्ज तो तुम्हाला फक्त थोडाफार आहे तो पे करावा लागेल जिथं तुमचं घर आहे. तर तुम्ही नक्की तिच्या इन्स्टाच्या आयडीला व्हिजिट करा आणि तिचे सगळे ड्रेसेस बघा. आता आम्ही खूप नवीन नवीन ड्रेसेस, आज जो व्हिडिओ केला तो स्पेशली तिच्यासाठी होता, मेकअप वगैरे केला. आणि जी दुसरी जी आहे ये ना, आणि जी आजची जी मॉडेल आहे ही, हा तर ही पण माझी लहानपणीचीच मैत्रीण आहे सुवार्ता.
बोल पुढे.
आणि तिने आज स्पेशली सुट्टी काढली ह्या गोष्टीसाठी आणि थोडासा वेळ दिला तिचा. Thank you Suvarta.
Thank you so much.
<laughs> आणि तुम्ही मग नंतर आमचे इन्स्टावरच्या रील्स बघा, मी इन्स्टाला पण टाकेल आणि युट्यूबला पण ह्याच्या रील्स टाकेल. आणि हा जर गाऊन तुम्हाला वाटत असेल की तुम्ही घ्यावा तुमच्या स्पेशल ओकेशनसाठी तर नक्कीच सज्जन्स रेंटल, सज्जन्स रेंटल ना, हा सज्जन्स रेंटलला व्हिजिट करा, इन्स्टावर पण पहा.
Sajjan Sajjan.
Okay, bye bye.
Bye.
चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.